हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the supermom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आजचा दिवस तुम्हाला सुखाचा जावो, आनंदाचा आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिनाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला आपल्या घरामध्ये कचरा का बरं होतो किंवा अस्वच्छता का बरं होते किंवा आपल्या डोक्यामध्ये ज्या काही गैरसमजुती आहे त्या आपण काढल्या पाहिजे की जेणेकरून आपलं घर टापटीप आणि व्यवस्थित राहण्यास मदत होईल. तर त्या काय गैरसमजुती आहे, तर त्यातली पहिली जी आहे ती म्हणजे आपल्या डोक्यामध्ये असतं की जुन्या वस्तू फेकून देणे म्हणजे एक प्रकारे वेस्ट करणे आहे. म्हणजेच काय की डिक्लटरिंग म्हणजे व्यवस्थितपणा हा decluttering is wasteful. म्हणजे काय होतं, आपल्याजवळ काही कपडे वगैरे असतात तर ते जुने कपडे, फाटके कपडे आपण विचार करतो की याच्यापासून ना मी काहीतरी वस्तू तयार करेल, त्याच्यासाठी आपण आहे ना ते घरामध्ये एकावर एक साचवतच राहतो. त्याचप्रमाणे फ्रीजमध्ये सुद्धा आपण नको असलेल्या गोष्टी किंवा नको असलेलं अन्न, तर ते जे एक्सपायर्ड जे फूड असतं ते आपण फेकतच नाही आणि नवीन गोष्टी ना आणतच राहतो. तर ज्यांची एक्सपायरी संपलेली आहे त्याच्यापासून सुद्धा आपल्याला काहीतरी आपण तयार करू शकू किंवा ते आपल्याला काहीतरी उपयोगात येईल किंवा त्याचा काही ना काहीतरी आपण घरामध्ये उपयोग करू असं आपल्या डोक्यामध्ये गैरसमजूत असते. तर ती गैरसमजुतीमुळे ना घरामध्ये खूप सारं वेस्टेज फूड तयार होतं किंवा एक्सपायर्ड फूड आपण त्या फ्रीजमध्ये कोंबत असतो. त्यानंतर कपडेसुद्धा आपण खूप सारे ना घरामध्ये ना जुने कपडे तर फेकत नाही पण नवीन स्टॉक आणतच असतो. तर ही एक गैरसमजूत आहे आपल्या मनामध्ये. त्याच्यामुळे आपण ना जे जुने कपडे आहे ते फेकून नवीन कपडे तेव्हाच आणायचे असं एक तत्त्व ठेवलं पाहिजे. तर दुसरी गोष्ट आहे की आपल्याला आहे ना बऱ्याचदा असं वाटतं की आता आहे ना मला ऑर्गनाईज करायचं आहे बरं का, हे जे खूप पसारा झालेला आहे ना हा मला आवडत नाही, आता मी ऑर्गनाईज करेल. पण आहे ना आपण काय करतो माहिती का, ते ऑर्गनाईज करायला घेतो आणि मध्येच आपल्या डोक्यामध्ये काहीतरी आलं की पुन्हा ते ना त्याच्या त्याच्या जागेवर आणून ठेवतो. आणि ना किचनमध्ये सुद्धा आपण आहे ना तसंच करत असतो. किचनमध्ये पण सगळा पसारा आहे ना स्वयंपाकाच्या वेळेस आपण करून ठेवतो आणि मग म्हणतो आता आहे ना हे मी जरा वेळाने नीट करेल. किंवा घरामध्ये पण काही पसारा पडलेला असला ना तर मग आपण म्हणतो की मी हा पसारा आहे ना जरा वेळाने आवरेल, पण आपण असं पेटून पटकन उठत नाही. तर ही जी गैरसमजूत आहे ना मग त्याच्यामुळे ना आपल्या घरामध्ये सारखा असा पसारा होत असतो. त्याच्यानंतर काय होतं माहिती का, तिसरी आपल्या मनामध्ये काय गैरसमजूत असते की ना मला आहे ना आता टाईमच नाही आहे. तर मग काय होतं माहिती आहे का, आपण आहे ना उगाचच आपला जो वेळ आहे ना, ज्यावेळी आपल्याला वेळ असतो ना तर त्यावेळेचा आपण सत्कर्मी उपयोग लावत नाही किंवा चांग काही कामासाठी उपयोग करत नाही. म्हणजे जसं की आपल्याला दुपारच्या वेळी काहीतरी वेळ असतो तर त्यावेळेस आपण काहीतरी नीटनेटकपणा किंवा कपाट ऑर्गनाईज करणंच झालं किंवा काही आपले सोफे वगैरे असले किंवा काही किचनमध्ये काही असलं किंवा घरामध्ये काही कुठंतरी पसारा असला किंवा शोपीस वगैरे असले काही आपल्याला पुसायचे वगैरे असले तर ह्या मधल्या वेळेमध्ये जर आपण जर काम जर केलं ना तर मग घर कसं नीटनेटकं होतं. पण आपण ते न करता काहीतरी खूप बिझी आहे मी आणि आता मला वेळच म्हणत वेळच मिळत नाही असं काहीतरी कारण दाखवून आहे ना आपण ते काम करत नाही. त्याच्यामुळे ना घरामध्ये खूप सारा आपण पसारा होऊन जातो आणि त्याच्यामुळे ना आपलं घर अस्वच्छ दिसायला लागतं. आणि बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, अजून त्याच्याबरोबरच अजून एक गोष्ट आहे की आता आहे ना ही गोष्ट आहे ना मी जरा वेळाने करते, जरा वेळाने करते असं म्हटलं की मग आहे ना स्व स्वयंपाक आपण करून घेतो. किचनमध्ये बऱ्याचदा असं होतं किंवा आपल्याला आहे ना स्वयंपाक करायचा जरी असलं ना तर आपण काय करतो, समजा काही गोष्ट आणलेली आहे बाजारामधून, आता जसं बघा इथे मी बोंबील आणलेले होते, सुके बोंबील, तर जेवढे मला स्वयंपाकाला पाहिजे तेवढे एक दोन बोंबील मी स साफ करून घेतले भाजीपुरते आणि मग नंतर आपण काय करतो, हे मी नंतर करेल असं म्हणून आहे ना ते बाजूला ठेवून देतो. त्याच्यानंतर जर आपण काही किराणामधून वस्तू आणली तर ती वस्तू आपल्याला पाहिजे तर त्या पद्धतीने आपण त्या डब्यामध्ये काढून घेतो, जे आपलं वरचे डबे आहे वापरण्याचे. आता मी इथे ला काश्मीरी लाल तिखट आणलेलं होतं, तर मग काय करायचं, ते ते लाल तिखट आपल्याला पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं आणि उरलेलं तसंच किचनवर ठेवून द्यायचं. मग अशाने काय होतं माहिती का, खूप सारा आहे ना पसारा त्या किचनवर जमा होतो आणि मग ती वस्तू जेव्हा आपण म्हणतो ना मी हे जरा वेळाने करेल किंवा जरा वेळाने ठेवेल, तर ती वस्तू आहे ना कुठे ठेवली, जेव्हा आपल्याला पुढच्या वेळेला आहे ना तिची गरज असते ना तर ती वस्तू आपल्याला मिळत नाही, एक असं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकतर ती वस्तू खराब होती. आता अन्नाच्या बाबतीत किंवा भाज्यांच्या बाबतीत बऱ्याचदा असं होतं, मी जरा वेळाने निवडेल म्हटलं की मग ती भाजी खराब होऊन जाते आणि आप आपल्याला वेळच मिळत नाही. जसं आपल्याला वेळ नसतो हे एक आपलं मनामध्ये गैरसमजूत आहे. तर मग आहे ना मी नंतर करेल म्हटलं की ती गोष्ट मागेच राहते आणि ही गैरसमजूत जोपर्यंत आपल्या मनातून काढत नाही तोपर्यंत पसारा कधीच कमी होणार नाही. ही गोष्ट खूप आणि खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे जी जी वेळ आहे किंवा जी गोष्ट आपल्याला करायची आहे, जे काम आपण हाती घेतलं आहे ते लगेचच्या लगेच जर आपण जर केलं ना तर पसाराही होत नाही आणि घरही साफसुथरं राहण्यास खूप सारी मदत होते. त्याच्यानंतर आहे ना आपण काय करतो माहिती आहे का, आपण म्हणतो की मला आहे ना घरामध्ये पसारा आवडत नाही, मला खूप असं स्ट्रेस येतो पसारा बघितला का. म्हणजे हे फक्त आहे ना आपलं बोलणंच असतं, म्हणजे हे सुद्धा इम्पॉर्टंट समजूत आहे आणि पसारा करायला कारणीभूत आपणच होतो. समजा आता बघा इथे मी काय केलं, पपई खाल्ली आणि पपईची सालं आहे ना तशीच ठेवली आणि मग काय होतं ते किचनवर तसाच पसारा होतो आणि नंतर काय करायचं मग लगेचच आपण काय करतो स्वयंपाकाला लागून जातो. तर मग त्या स्वयंपाकाच्या बिझी शेड्यूलमध्ये ते पपईचे साल आपण काय ते कचऱ्याच्या डब्यात पटकन टाकत नाही, त्याच्यामुळे का ते साल झाले. त्याच्यानंतर अजून दुसरा काही लेकरांचा खाण्यापिण्याचा खाऊचा पसारा असतो, त्याच्यानंतर मग स्वयंपाक करतो आणि असं करता करता आहे ना पूर्ण असं किचन हे होऊन जातो आणि मग आपल्याला सुचत नाही की आपल्याला काय करायचं आहे म्हणून असं. आणि मग आहे ना आपल्याला असं उत्साही आणि आनंदी वाटत नाही स्वयंपाक करायला जेव्हा आपण किचनमध्ये उभं राहतो. त्याचप्रमाणे ना आपण काय करतो, लहान मुलांचा समजा आता बेबो आहे ती खेळण्यातल्या वयाची आहे आणि किट्टू जे आहे ती अभ्यासाच्या वयाची आहे. तर जर तिला खेळणं घेऊन बसले आणि जर किट्टूला अभ्यासाला घेऊन बसले तर मग दोघांचं जेव्हा एकत्रीकरण होतं तेव्हा बेबोला सांभाळू खेळणी घेऊन की किट्टूचा अभ्यास घेऊ याचं पूर्णपणे ना असं म्हणजे खूप सारा पसारा होऊन जातो त्या हॉलमध्ये. त्याच्यामुळे मला आपल्याला सुचत नाही की नेमकं खेळवाय खेळण्यासाठी कोणतं खेळणं द्यायचं आहे आणि हिचा अभ्यास कोणता घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ना जर आपण थोडेसेच खेळणी घेतली, जेवढ्यात तिची समजूत घातल्या जाईल तेवढेच थोडेसे खेळणी घेतली आणि जो पर्टिक्युलर किमायाचा अभ्यास चालू आहे तेवढंच जर बुक घेतलं, एक बुक आणि एक नोटबुक जर घेऊन तिला जर व्यवस्थित शिकवण्याचा आपण प्रयत्न केला, हॉलमध्ये पसारा पण होत नाही आणि व्यवस्थित लहान एकाला खेळवलं पण जातं आणि दुसऱ्याचा अभ्यास पण घेतला जातो. कारण की काय होतं, जेव्हा आपण खेळण्या जास्त देतो ना तर त्यावेळेस बारीक सारीक गोष्टी आपल्याला लेकरांकडे बघाव्या लागतात. जर तोंडामध्ये काही घातलं त्यांनी बारीक सारीक गोष्ट तर मग त्याची पण आहे ना आपल्याला भीती वाटते आणि मग नंतर नंतर तो सगळा पसारा बघून आपल्याला एवढं बोर व्हायला लागतं, आपल्याला एकदम असं निरुत्साही वाटतं. त्याच्यामुळे मग ते धड अभ्यासही होत नाही आणि धड त्या लेकराला खेळून पण होत नाही. त्याच्यानंतर आहे ना अजून एक काय असतं माहिती आहे का आपलं, बऱ्याचदा काही गोष्टी ना फेकून देण्या अगोदर आपण काय म्हणतो माहिती आहे का, ही गोष्ट आहे ना मला कधी ना कधी लागल. आणि बऱ्याचदा ह्या औषधांच्या बाबतीमध्ये होत असतं. आपण काय करतो माहिती आहे का, लहान मुलांचे औषधं झाले, आपले औषधं झाले किंवा कुठ म्हणजे काही क्रीम्स असल्या, अँटीसेप्टिक क्रीम असल्या तर त्या क्रीम्स आपण काय करतो माहिती आहे का, सांभाळून ठेवत असतो. त्याच्या पार एक्सपायरी डेट संपत जातात तरी पण आहे ना आपण त्या गोष्टी सांभाळून ठेवत असतो आणि आपण बाजूला पण काढून ठेवतो. आता एक आठवड्यावर किंवा दोन आठवड्यावर त्याची एक्सपायरी डेट आली तर आधीमध्ये काही लेकरू तापत नाही किंवा किंवा त्याला काही खोकला सर्दी असं काही होत नाही. आणि अँटीबायोटिक आहेत ना तर खरे आहे ना एक आठवड्याच्या आतच संपवायचे असतात, तरी पण आपण ते जपून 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 ठेवत असतो आणि त्याच्यामुळे ना आपल्या घरामध्ये खूप सारा पसारा होत असतो त्या औषधांचा. इथे औषधं, तिथे औषधं, इथे ही गोष्ट, तिथे ती गोष्ट, अशा खूप साऱ्या गोष्टी ना नको त्या गोष्टी आपल्याजवळ इथे तिथे पसरून जातात. तर ते न करता ज्या आपल्याला इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या गोष्टी एखाद्या डब्यामध्ये छान असा छोटासा डबा जर केला, त्याच्यामध्ये जे आपल्याला औषधं पाहिजे आहे किंवा जे काही आयुर्वेदिक औषधं पाहिजे आहे किंवा ज्या काही क्रीम्स आहे त्या जर आपल्याला पाहिजे असतील तर त्याच व्यवस्थित घेऊन त्या डब्यामध्ये व्यवस्थित स्टोअर करून त्याच्यानंतर एक्सपायरी डेट जर त्यांची संपलेली असेल तर त्या एक्सपायर्ड गोष्टी जर आपण जर फेकून जर दिल्या तर आहे ना सुटसुटीतपणा येतो आणि आपल्याला वेळेवर आहे ना समजा लहान लेकराला काय औषध पाहिजे असेल तर ते आपल्याला मिळतं पण, आणि एखादं औषध आपल्याजवळ अवेलेबल नसेल पण तर आपण त्याच्या फाईलमध्ये बघून नवीन औषध मागवू पण शकतो. पण आपण तसं न करताना सगळ्या गोष्टी जवळ ठेवत असतो, नको असलेल्या एक्सपायरी संपलेल्या. आणि इवन किचनमध्ये सुद्धा कुठली पण गोष्ट आहे ना आपण फेकून देत नाही. आपण काय म्हणतो, नाही हे आपल्याला कधी ना कधी लागेल बरं का, आज जरी नाही त्याची गरज पण उद्या आपल्याला त्याची गरज पडली तर मग कुठं मी आता शोधत बसू किंवा कुठून आणू आता मी, हे असं आहे ना आपल्या मनामध्ये खूप सारे येत असतं. त्याच्यामुळे मग आहे ना त्या औषधांचा म्हणा किंवा किचनमध्ये सुद्धा नको असलेल्या गोष्टींचा, इवन भांड्यांच्या बाबतीत सुद्धा तसे होतात. भांडे पूर्ण आपले ना खराब होऊन जातात, पूर्ण काही त्याला ते चिरून जातात, तरी आपण म्हणतो नको ही ना माझ्या लग्नाची आठवण आहे, नको ही ना माझं जुनं भांडं आहे, नको हे ना माझं हे असं आहे. मग ते जुनं पण राहतं आणि मग ते नवीन आपण आणतो ते पण, आणि मग ते तर काही जुनं काही आपल्याला कधी उपयोगात येत नाही, पण नको ते गोष्टीचा नको तितका पसारा आहे ना घरामध्ये मग साचत जातो. तर ही एक गैरसमजूत आहे. त्याच्यामुळे खराब झालेल्या किंवा जुन्या झालेल्या गोष्टी वेळच्या वेळी जर आपण टाकून दिल्या ना तर मग ते आपल्यासाठी बरं असतं. आपलं घर नीटनेटकं स्वच्छ राहण्यास खूप सारी मदत करते. त्याच्यानंतर काय होतं माहिती आहे का, बऱ्याचदा घरामध्ये खूप सारा पसारा पडत असतो आणि आपण म्हणतो की आता मला इतकं बोर झालं आहे, इतकं कंटाळा आला आहे, काम खूप करावंसं वाटतंय. बऱ्याचदा आपल्याला आपण आपलं आपलंच घर न्याहाळत बसतो, इकडे बघ तिकडे बघ, आणि आपण म्हणतो अरे बापरे इथं घाण पडली आहे, तिथं घाण पडली, इथे पसारा झाला, तिथे पसारा झाला. आणि आपण आहे ना आपल्या आपल्याच मनामध्ये विचार करतो की आता आहे ना मला मोटिवेशनची गरज आहे, की मला जर काही मोटिवेशन मिळालं किंवा मला जर काही जोडीला कोणी जर मिळालं ना तर मग मी ना हे काम करेल, ते काम करेल, हे आवरेल, ते आवरेल, हे साफसुथरं करेल. अरे आपल्याला मोटिवेशनची काय गरज आहे, बाहेरून मोटिवेशन मिळेल आणि मग आपण काम करेल याची काहीच आवश्यकता नसते. मोटिवेशन ही गोष्ट अशी आहे की आपल्याला आतून मिळाली पाहिजे, आतून आपल्याला उत्स्फूर्तता मिळाली पाहिजे. म्हणजे कुठली पण गोष्ट आपण जर बघितली ना तर आपल्याला लगेच वाटलं पाहिजे की अरे हां आपल्याला हे करायचं आहे म्हणून असं. तर त्याच्यासाठी ना कुठल्या मोटिवेशनची वाट न बघता सेल्फ मोटिवेटेड आपण बनलं पाहिजे. त्याच्यामुळे ना घर स्वच्छ, सुंदर आणि आनंदी राहण्यास खूप सारी मदत होत असते. त्याच्यानंतर आहे ना आपण काय करतो माहिती आहे का, आपली अजून एक डोक्यामध्ये गैरसमजूत असते की I can't afford to replace ती. म्हणजे एखादी गोष्ट आहे ना जर खराब झाली तर आपण काय म्हणतो, बापरे आता ही अशीच खराब आहे ना, ही अशीच ठेवा, कारण आता हिला खर्च करायचा म्हणजे ते काही मला परवडणारं नाही आहे. आणि परत ती क आणि मग ती गोष्ट आहे ना खराब होत चालते, अजून सारी खराब होत चालते. मग आपण आहे ना एखाद्या वेळेस असं पण करू शकतो की त्या जरी आपल्याला परवडणारी नसली ना तर त्याच्यामध्ये काहीतरी आपण रिन्युएशन करू शकतो, नवीकरण करू शकतो. जसं की समजा आता माझ्याजवळ की होल्डर होतं हे, तर की स्टँड होतं, तर त्याचा आहे ना हा बॅक साईडचा भाग आहे ना हा निघून गेलेला होता. तर मग फेकून देण्यापेक्षा किंवा नवीन की होल्डर घेण्यापेक्षा याच्यापासूनच आपल्याला काहीतरी नवीन करता येईल का घरातल्या वस्तूंपासून. जरी आपण जास्त पैसे खर्च नाही करू शकत पण आपण नवीन काहीतरी वस्तू घेऊ शकतो का. तर ह्या पद्धतीने जर आपण विचार जर केला आणि नवीन काहीतरी रिन्युएशन केलं की नवीन काहीतरी वस्तू बनवण्याचा प्रयत्न जर केला तर घर आपलं डेकोरेटिव्ह पण होतं आणि त्या वस्तूचा आहे ना उपयोग पण होत असतो. त्याच्यानंतर आपण नेहमी म्हणत असतो की आपल्या घरामध्ये ना खूप सारं आता जुन्या वस्तू झालेल्या, आता मी काहीच घेणार नाही बरं का, आता माझ्याजवळ इनफ सामान आहे, माझ्या घरामध्ये सगळ्या गोष्टी आहे. पण असं कधीच होत नाही, आपण बाहेर फिरायला गेलो की आपल्याला कधीच शॉपिंगचा प्रॉब्लेम नसतो. आपण नेहमी काही ना काही खरेदी करत असतो, नेहमी हे घे, ते घे, ते घे, ते घे. जुन्या वस्तू असताना पण एकाच प्रकारच्या गोष्टी आपल्याजवळ दोन दोन चार चार गोष्टी असतात आणि त्याच्यामुळे ना खूप साऱ्या गोष्टी आपल्या घरामध्ये साचतात. घरामध्ये खूप साऱ्या गोष्टी साचल्या की मग त्या ठेवायला जागा नसते, ठेवायला जागा नसली म्हटली की लगेच तो पसारा दिसायला सुरुवात होते. मग आपण इथे टाक, तिथे टाक, इथे ॲडजस्ट कर, तिथे ॲडजस्ट कर, असं ॲडजस्ट कर, आणि मग ते ॲडजस्टमेंट ॲडजस्टमेंटचंच सगळं आपलं ते घर दिसतं. त्याच्यामुळे ते ना असं सुटसुटीत दिसत नाही आणि त्याच्यामुळे ना आपल्याला तिथे ना एकदम असं अस्वस्थ व्हायला लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ना आपल्या मनातली एक समजूत असते की आता हे कसं काढू, ते कसं काढू, किंवा एवढा सगळा पसारा आता मी कधी आवरू आणि जाऊ दे मोरदे तिकडं, मग मला पण काही बोर होत नाही किंवा मला पण त्याचा काही बॉदरेशन येत नाही असं आपण नेहमी म्हणत असतो, किंवा मला त्याचं काही अपसेट वाटत नाही, आहे ना माझा पसारा आहे तर आहे, असं आपण ना कधी कधी ही पण एक गैरसमजूत आहे. तर मग काय होतं माहिती आहे का, सारखा सारखा पसारा आवरून आवरून आहे ना आपण पण कंटाळतो आणि पसारा ना आवरल्यामुळे ना मग तो खूप साचतो आणि मग पूर्ण घर आहे ना मेसी होतं. मग ते आवरायचं आहे ना आपल्याला कंटाळा येतो, त्याच्यामुळे आपण आहे ना तसंच राहणं पसंत करतो. आणि तसं आपण राहायला पसंत केलं की मग आहे ना आपले लेकरं पण आहे ना आपल्याला बघतात की आपण कसं राहतो आहे, ते पण आपलं अनुकरण करतात आणि मग त्यांनाही क्लटरमध्ये किंवा मेसीमध्ये राहण्याची ना सवय लागते. तर ह्या सगळ्या अशा दहा गैरसमजुती होत्या.
की ज्याच्यामुळे आपलं घर अस्वच्छ होतं, नीटनेटकं राहत नाही आणि पूर्णपणे घरामध्ये पसारा होतो, एकदम असं कोंबल्यासारखं दिसतं, ॲडजस्टमेंटचं घर दिसतं. तर ह्या सगळ्या सवयी किंवा ह्या सगळ्या गैरसमजुती आहे त्या आपण जर डोक्यामधून जर काढल्या तर आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं, टापटीप आणि प्रसन्न राहण्यास मदत होईल. तर मला जेवढ्या ह्या गैरसमजुती होत्या त्या तुमच्याबरोबर शेअर कराव्याशा वाटल्या. तर ह्या गैरसमजुती डोक्यातून पूर्णपणे काढून टाका आणि छान आणि चांगल्या सवयी अंगीकारा की ज्याच्यामुळे आपलं घर अगदी देवळासारखं सुंदर सुशोभित दिसेल. तर व्हिडिओ आवडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.